हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवूया मऊ अशी सॉफ्ट सॉफ्ट पुरणपोळी. पुरणपोळी बघितल्यावर तुम्हाला टेन्शन आलं असेल की अरे हिला बनवायची कशी, बनवायची असेल तर ती जमत नाही, फाटते, तुटते, फुगत नाही, त्यातलं पुरण खाली पडतं. त्याकरता तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळी बनवून बघा, तुम्हाला नक्की जमेल. बघा माझ्या पुरणपोळ्या बघा, अतिशय अशा सॉफ्ट सॉफ्ट मऊ मऊ आणि टम फुगलेल्या आलेल्या आहे. पुरणपोळी खायला सर्वांनाच आवडते, पण ती जमत नाही म्हणून बनवायला नको वाटतं. त्याकरता तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळ्या बनवून बघा, तुम्हाला नक्की जमतील. बघा माझ्या पुरणपोळ्या, एकही पुरणपोळी फाटलेली नाही आहे, त्यात पुरण अगदी व्यवस्थित भरलेलं आहे. चला तर बघूया आपण पुरणपोळी कशी बनवायची. पुरणपोळी बनवण्यासाठी मी 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती छान व्यवस्थित अशी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. 1.5 वाटीत आपण 4 लोकांचे जेवण व्यवस्थित होतं, म्हणजे पुरते तेवढ्या पुरणपोळ्या आपल्याला. चला तर आपण हिला छान 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून ही डाळ आपण छान शिजवून घेऊ. थोडं तेल टाकलेलं आहे मी, तेलामुळं डाळ व्यवस्थित शिजते. बघा पाण्याला उकळी आलेली आहे. चला मी अजून थोडं कमी पाणी वाटल्यामुळं अजून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे व आपण याच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. 4 शिट्ट्यांनंतर पुरणाची डाळ या प्रकारे शिजलेली आहे. तर यातील सर्व पाणी आपण नितळून घेऊ, सर्व पाणी काढून घेऊ, म्हणजे त्यात पाणी असल्यामुळं पुरण व्यवस्थित होत नाही, तर ओलसर राहतं पुरण, त्याकरता सर्व पाणी नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी 1.5 वाटी पुरणाकरता 1 वाटी गूळ घेतलेला आहे व 2-3 चमचे साखर टाकलेली आहे. साखरेमुळे पुरण छान लागते. त्याच्यानंतर आपण विलायची पावडर करून घेऊ. त्यासाठी मी 10 ते 15 विलायच्या फोडून त्यात थोडी साखर टाकून ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे व आपली विलायची पावडर तयार करून घेतलेली आहे. विलायची पावडर आणि थोडे जायफळ टाकून आपण पुरण छान व्यवस्थित शिजवून घेऊ. बघा आपले पुरण एकदम छान व्यवस्थित शिजलेले आहे. त्यानंतर मी पिठाची गाळणी घेतलेली आहे, तिला उलटे करून पुरण छान मॅश करून घेतलेले आहे. आपले पुरण तयार झाले आहे. चला तर आता आपण कणिक मळून घेऊया. कणकेकरता मी एक मोठा बाउल कणिक घेतलेली आहे व 2-3 चमचे मैदा टाकून थोडं मीठ व तेल टाकून कणिक भिजवून घेऊया आपण. कणिक जास्त पातळ भिजवायची नाही आहे, कारण आपण तिला अर्धा तास तसेच ठेवणार आहोत. बघा अर्धा तासानंतर पुरण करण्यासाठी आपली कणिक रेडी झालेली आहे. अतिशय सॉफ्ट अशी मऊ अशी आपली कणिक तयार झालेली आहे. चला तर आपण यात आता पुरण भरून पुरणपोळी लाटून घेऊया. बघा तुम्ही पुरण अतिशय व्यवस्थित टम पूर्ण भरलेले आहे व पुरणपोळी फाटलेली नाही लाटताना. <clears throat> बघा, चला तर आपण आता मस्त तूप टाकून पुरणपोळी शेकून घेऊया. बघा, अशी टम फुगलेली आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा, पुरणपोळी कुठेही फाटलेली नाही. अतिशय टम अशी फुगलेली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. बघा, छान आपण तिला दोघी साईडने पलटून तुपाने छान शेकून घेऊया. अशा प्रकारे बघा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.